नमस्कार, ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आपला हा पुढील हवामान अंदाज आहे तीस सप्टेंबरपर्यंतचा. बघा, एकूण जर पाहिलं तर हा अंदाज हा चौतीस ते चौतीस दिवसाचा अंदाज आहे. या चौतीस दिवसामध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन बरोबर बरेच क्षेत्र जे आहे सोयाबीनचं, जवळपास साठ ते सत्तर टक्के सोयाबीनचं क्षेत्र हे तीस सप्टेंबरपर्यंत काढणीला येणार आहे. आणि या कालावधीमध्ये म्हणजेच तीस सप्टेंबरपर्यंत या चौतीस दिवसाच्या कालावधीमध्ये कोण कशा प्रकारे कोणत्या प्र कोणत्या दिवशी जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे किंवा उघडीप मिळेल का, कोणत्या तारखेला उघडीपाची शक्यता आहे, त्यामध्ये आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत. आणि याच्या अगोदर आपण याच्या अगोदर आपण सव्वीस तारखेला सुद्धा पाऊस सांगितला होता. म्हणजे आज कालच्या स्वरूपा काल पाऊस आपण बऱ्याच ठिकाणी सांगितला होता. त्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये पाऊस सांगितला होता. त्या प्रकारे पावसाला कालपासून सुरुवात झालेली आहे. आणि आपले अंदाज जे आहेत आपले अंदाज अचूक असतात हे सांगण्याची गरज राहिलेली नाही, कारण की आपल्या आता प्रेक्षक आपले वर्ग वाढलेले आहेत. आणि आपण जे अंदाज देत असतो ते एका महिन्यापूर्वी पण अंदाज दिलेले अंदाज दिलेले ते आपले अचूक उतरतात हे पण सांगण्याची गरज नाही आहे एवढी जास्त स्वरूपामध्ये पाहिलं तर. आता या पुढची पुढील तीन दिवसामध्ये पुढील तीन म्हणजे आज सत्तावीस तारखे, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेमध्ये या राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच विदर्भामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे आहे आणि नाशिक विभागामध्ये मला बऱ्याच कमेंट आहेत, पण प्रत्येक कमेंटला उत्तर देणं शक्य नाही आहे. तुम्ही कमेंट तुमच्या जास्त स्वरूपामध्ये करू नका. ज्या अंदाज दिलेले आहेत मी अंदाज बरोबर तुमच्या प्रत्येक वेळेस मी अंदाज जिल्ह्याचे चार भाग करून देत असतो. कोणत्या भागामध्ये कमी पाऊस पडणार किंवा कोणत्या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे हे सुद्धा मी अंदाज देत असतो. पण हा अंदाज लॉंग टर्मचा अंदाज आहे, जवळपास चौतीस दिवसाचा अंदाज असल्यामुळे मी जिल्हा घेणार नाही, त्यामध्ये विभाग घेणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही जास्त ह्या ह्याच्यामध्ये तर विचारू नका की कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार. पुढचे आपण अंदाज, प्रत्येक अंदाज हे पुढचे अंदाज असतात ते आपण जिल्हावाईज देत असतो. तर पुणे भागामध्ये सुद्धा ह्या तीन दिवसामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुणे, मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस जे आहे तर एकतीस तारखेपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत पडणार आहे. व एकतीस तारखेच्या नंतर म्हणजे एक सप्टेंबर एक सप्टेंबर दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी होणार आहे. यात यामध्ये फक्त पावसाचं प्रमाण जे कमी होणार आहे आणि विदर्भामध्ये मात्र पावसाचं प्रमाण जे आहे विदर्भामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. विदर्भामध्ये तीस तारखेपासूनच पावसाचं प्रमाण कमी होईल, पण विदर्भामध्ये सुद्धा पण पाऊस सुरूच राहणार. त्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा किंवा बऱ्याच कमी स्वरूपामध्ये जे आता सध्या जे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला पाऊस पडत आहे त्याच्यापेक्षा थोडाफार प्रमाणामध्ये कमी होणार आहे.
आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस सुरूच राहणार आहे. त्यामध्ये तीस तारखेपर्यंत, तीस तारखेच्या नंतर कमी होणार आहे. नंतर दोन तीन तारखेला पावसाचं स्वरूप कमी होणार आहे. त्यामध्ये आपल्या गौरी लक्ष्मीचं आगमन होणार, त्या कालावधी पावसाचं प्रमाण कमी राहणार, पण त्या कालावधीमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो, तुम्ही लक्षात घ्या. आणि चार तारखेपासून परत अजून आपल्या राज्यामध्ये मोठा पाऊस येणार आहे. चार पाच सहा तारखेला मोठ्या पावसाची पण शक्यता आहे आपल्या राज्यामध्ये. एकूण जर पाहिलं तर मराठवाडा, विदर्भ, विदर्भाचे दोन्ही भाग भाग नाशिक विभाग या विभागामध्ये सुद्धा आणि पुणे विभागामध्ये सुद्धा ह्या चार पाच सहा सप्टेंबरचा पाऊस बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या बऱ्याच जवळपास ऐंशी ते सत्तर ते ऐंशी टक्के क्षेत्रावर पाऊस पडण्याची शक्यता आहे. परत अजून पुन्हा पाऊस कमी होणार आहे. सात आठ तारखेला पाऊस कमी होईल, परत अजून पुन्हा नऊ आठ नऊ तारखेला पाऊस पुन्हा अजून वाढणार आहे. म्हणजे एकूण जर पाहिलं तर दहा अकरा तारखेपर्यंत सप्टेंबरच्या दहा अकरा तारखेपर्यंत सप्टेंबरच्या आपल्या राज्यामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. फक्त वापसा होणार नाही, वापसा व्हायची की पाऊस येणार अशा काही भागामध्ये पाऊस राहणार आहे. तर काही भागामध्ये सतत संततधार म्हणजे सतत पाऊस एक दोन दिवसाला एक दोन दिवसाला असं स्वरूपामध्ये सुरू राहील दहा तारखेपर्यंत, दहा ते अकरा तारखेपर्यंत. मात्र अकरा तारखेपासून अकरा सप्टेंबरपासून मात्र पावसाची कमी होण्याची शक्यता अत्यंत कमी होईल अकरा तारखेपासून पुढे. तर त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिण महाराष्ट्र असेल, त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचा बराच भाग येतो. त्यामध्ये कोकण, आपलं सोलापूर या भागामध्ये सुद्धा सोलापूर, सांगली, सो आता सोलापूर जिल्हा फक्त सांगली सातारा या जिल्ह्यामध्ये तर पाऊस सुरूच राहणार आहे. त्यामध्ये फक्त पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी राहणार आहे. तर नगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस कमी होणार आहे. अकरा ते अकरा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबरच्या दरम्यान म्हणजे एकूण जर पाहिलं तर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस कमी होणार आहे. विदर्भासहित कमी होण्याची शक्यता आहे. पण विदर्भामध्ये एकूण जर विदर्भ आणि कोकणामध्ये पाहिलं तर वातावरण हे त्यामध्ये अधूनमधून पावसाच्या सरी सरी पडतच राहतील. या आणि पाव सोयाबीनचे क्षेत्र जे आहेत, आपल्या सोयाबीनचं क्षेत्र जे आहे ते सोयाबीनचं क्षेत्र एकूण जास्तीत जास्त काढणीचं क्षेत्र जे आहे त्यामध्ये वीस सप्टेंबरपासून पुढेच काढणीला येणार आहे सोयाबीन, की जे की आपल्या शेतकऱ्यांची सोयाबीन पेरणी जी आहे त्यामध्ये पाच जूनपासून ते पंधरा जूनपर्यंत जास्त स्वरूपामध्ये पेरणी झाली आहे. एकूण क्षेत्रापैकी एकूण सोयाबीनच्या क्षेत्रापैकी सत्तर ते ऐंशी टक्के क्षेत्र हे पाच जूनपासून तर पंधरा जूनपर्यंत पेरले गेलेले. त्यामुळे काय होणार आहे की सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे सोयाबीनचं क्षेत्र सोयाबीन काढणीला येणार आहे. बरंच जवळपास अंदाजे साठ ते सत्तर टक्के सोयाबीन ही से सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये काढणीला येणार आहे. आणि त्याच कालावधीमध्ये राज्यामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आहे, मोठ्या पावसाची पण शक्यता आहे. म्हणजे बावीस सप्टेंबरपासून राज्यामध्ये मोठा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सप सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर म्हणजे एकूण जर बावीस ते तीस सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. या कालावधीमध्ये मध्ये मात्र शेतकऱ्यांच्या सोयाबीनचं नुकसान काही भागामध्ये होण्याची पण शक्यता आहे. आणि या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये परेशानी सुद्धा होऊ शकते. कारण एक दोन दिवसाच्या ह्याच्या म्हणजे बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरच्या कालावधीमध्ये दोन दिवसाची काही ठिकाणी दोन दिवसाची तीन दिवसाची सुद्धा उघडीप मिळेल, एक ते दोन दिवसाची. पण त्या कालावधीमध्ये मात्र पावसाचं पण उघडीपीमध्ये दोन ते तीन दिवसाच्या उघडीपीमध्ये पण पावसाचं सावट असणार आहे, क्लिअर वातावरण नसणार आहे, त्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. आणि ह्याच्या अगोदर तुम्हाला मी परतीच्या पावसाचा पण अंदाज दिलेला आहे, तुम्ही सुद्धा ते पाहू शकता. आपला तो ह्यूज खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेलेला आहे, सतरा अठरा हजार ह्यूजपर्यंत गेलेला आहे. आणि एकंदर जर पाहिले तर हा तीस सप्टेंबरपर्यंतचा अंदाज झाला, तीस सप्टेंबरपर्यंतचा अंदाज आहे आपला हा. तर आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्याला काल एक आपलं एक खूप चांगली कमेंट दिलेली आहे, ती म्हणजे आपण जे आपले शेतकरी बांधव आपल्याला थोडीफार क्रॉस कमेंट करतात त्याची आपण तर स्क्रीनवर दाखवत असतो. काही एखाद्या वेळेस जर ते चुकीचे कमेंट असेल तर पण चांगलीची सुद्धा आपण कमेंट दाखवणार आहेत, त्यांनी आपल्याला चांगली कमेंट दिलेली आहे त्यांची सुद्धा आपण कमेंट दाखवणार आहोत. त्यांची कमेंट होती की आपण सांगितलं होतं की खूप मला मी दोन हजार आठपासून कालच्या व्हिडिओमध्ये दोन हजार आठपासून पाऊसमान दाखवलेले होते, त्याच्या संदर्भामध्ये त्यांची कमेंट होती. तर त्यांची कमेंट ही खूप चांगली होती, त्या स्क्रीनवर मी देखणार आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.